ऑपरेशन झालं वडील वाचले नाहीत मात्र माझी जमीनही गेली माझं शिक्षणही गेलं वडीलही गेले मीही या ठिकाणी अपंग झालो. पण या सगळ्या
सर्वसामान्याचा माणूस नेता म्हणजे मंगेश साबळे. यांच्या आयुष्यात यां- यांच्या लाईफमध्ये काय काय अडथळे आले? यांना कोणकोणत्या संकटाला तोंड द्यावं लागलं?
खरं तर मी एक सरपंच आहे आणि खासदार होण्याची माझी काही इच्छा नव्हतीच मुळात. मात्र समाजामधून एवढा प्रतिसाद आहे तरुणांचा एवढा प्रतिसाद आहे. तुम्हाला सांगतो मागच्या चार पाच दिवसामध्ये जवळपास वीस पंचवीस हजार फोन मला येऊन गेलेले आहेत. आणि सगळ्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला पर्याय हवाय. जर का आम्ही दानवेंना मतदान करू शकणार नसेल सन्मान्य दानवे साहेबांना तर आम्ही कल्याण काळेंना पण करणार नाही. आणि म्हणून तुम्ही उभं राहा तुम्ही आम्हाला एक पर्याय निर्माण करून द्या. आणि या प्रतिसाला प्रतिसादाला बघूनच मी हा निर्णय घेतला की आपण उभं राहणार.
पण अ, तुम्हाला असं का वाटलं की आपण सुद्धा राजकारणात आलं पाहिजे निवडणूक लढवली पाहिजे?
त्याचा वैयक्तिक माझ्या आयुष्यावर घडलेले माझे प्रसंग आहेत. मी राजकारणात आलो तो एक ऍक्सिडेंटच आहे माझ्या वडिलांसाठी. संघर्ष करता करता या राजकीय भूमिकेकडे मी वळालो. प्रथमतः मी सरपंच झालो अपक्ष सरपंच झालो. पण सरपंच होत असताना काही गोष्टी लक्षात आल्या. समाजाला नेमकं काय हवंय गावाला नेमकं काय हवंय काय हवंय सामान्य लोकांना शेतकऱ्यांना काय हवंय या विषयाला धरून तालुकास्तरीय जिल्हास्तरीय आंदोलन करणं त्यांचे प्रश्न मार्गी लावणं या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर असं लक्षात आलं की आपल्यासारख्या तरुणाची गरज समाजाला आहे आणि आपण ते योग्य पद्धतीने सॉल्व्ह करू शकतो मांडू शकतो. अचानकपणे वडिलांचं लिव्हर खराब झालं मी पुण्यामध्ये शिकण्यासाठी होतो. आणि माझ्या अशा लक्षात आलं की डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे की लिव्हर ट्रान्सप्लांट केल्याशिवाय आता पर्याय नाही. आणि डोनर भेटत नाही कारण डोनर भेटायला नम्र लागलेले असतात. मग घरातलंच कोणीतरी रिलेटिव्ह शोधावं लागतं. आई आणि मी असल्यामुळं ताईचं तर लग्न झालं होतं. आईलाही अपंग मी करू शकत नव्हतो म्हणून मीच निर्णय घेतला की वडिलांना लिव्हर द्यायचं. या सगळ्या प्रोसिजरमध्ये पैसेही नव्हते. चाळीस पंचेचाळीस लाख रुपये खर्च येणार होता. एकर दोन एकर मी माझी शेती त्या ठिकाणी विकली. या राजकीय लोकांनी त्यावेळेसही बरा त्रास दिला की काहीतरी तीन लाख रुपये सहा लाख रुपये पीएम निधी सीएम निधी भेटतो म्हणून सांगितलं. आणि राजकारणापोटी दाबण्याचा प्रयत्न केला की हा पोरगा असा आहे याचा बाप या पक्षाचा आहे याचा आजा त्या पक्षाचा आहे. भयंकर त्रास झाला. मी म्हणतो ग्रामपंचायतच्या टॅक्स भरण्यापासून तर मंत्रालयापर्यंत स्वतः मला चार चार चक्रा माराव्या लागल्या. तरी सुद्धा मला यश नाही आलं नाही या गोष्टीमध्ये. मग मी त्या टीव्ही सेंटरच्या टावरवर त्या ठिकाणी चढलो आणि स्वतःला त्या ठिकाणी न्याय मिळवून घेतला. आणि ही गोष्ट माझ्या लक्षात आली कुठतरी. मी युपीएससीचा अभ्यास करत असताना हे लक्षात आलं की सामान्य माणसाला जर असे किती मंगेश साबळे असतील असे किती संजय साबळे असतील या समाजामध्ये जर मी युपीएससीचा अभ्यास करत असताना देखील मला सुद्धा जर का न्याय मिळणार नसेल मला सुद्धा जर सुविधा मिळणार नसेल या गरिबांना कशा मिळतील? आणि ज्यावेळी ऑपरेशन झालं वडील वाचले नाहीत मात्र माझी जमीनही गेली माझं शिक्षणही गेलं वडीलही गेले मीही या ठिकाणी अपंग झालो. पण या सगळ्या गोष्टीतून बाहेर निघाल्यावर मी एक निर्णय ठाम केला की आता जे उर्वरित जग जीवन आहे हे शेतकऱ्यांसाठी गोरगरीब लोकांसाठी वापरायचं.
तर एक मंगेश साबळा नावाचा सरपंच त्यांना आव्हान देऊ शकतो.
नक्कीच देऊ शकतो. कारण माझ्या जिल्ह्यामध्ये शिक्षणाची व्यवस्था व्यवस्थित नाही आरोग्याची व्यवस्था व्यवस्थित नाही मुलांचं हॉस्पिटलमध्ये लेकीबाळीला प्रेग्नन्सीसाठी या ठिकाणी हॉस्पिटल नाही. अतिशय गलिच्छ असं या ठिकाणी जालना जिल्हा झालेला आहे. आणि जालना जिल्ह्याचं शिक्षण सुधारायचं असेल जालना जिल्ह्याचं आरोग्य सुधारायचं असेल तर एक सक्षम उमेदवार सुशिक्षित उमेदवार तुम्हाला निवडून द्यावंच लागेल. पंधरा पंधरा वीस वीस वर्ष झाले या खासदार महोदयांनी गावात सुद्धा पाय ठेवलेले नाही. तुम्हाला लढणारा तुमच्यासाठी रोडवर रस्त्यावर येणारा जर का उमेदवार हवा असेल तर तुम्ही त्या उमेदवाराच्या पाठीमागे उभा राहा असंच मी म्हणेल. माझ्या गावामध्ये विहिरी भेटत नव्हत्या. वसिलाप्रमाणे इथं आमदार सन्मान्य बागडे नाना होते इतर काहीतरी सभापती वगैरे होते. पैसे घेऊन हे विहिरी करायचे. तर मी गावकऱ्यांना वचन दिलं की एक रुपया घेणार नाही तुम्हाला शासकीय लाभ देईल. तर त्या ठिकाणी पंचायत समिती समोर दोन लाख रुपये उधळले. त्यामुळं माझ्या या तालुक्यामध्ये सहा हजार लोकांना लाभ मिळाले आणि पैसे घ्यायला सुद्धा ते अधिकारी घाबरतात. माझ्या गावामध्ये घरकुल नाही पत्र्याच्या घरामध्ये सत्तर वर्षापासून नागरिक राहत आहे. तर त्या ठिकाणी डीआरडी ला जाऊन घरकुलाची फायली उधळल्या तर त्याचा सर्व या ठिकाणी सुरू झालेला आहे. तसंच पूर्ण जालन्यामध्ये शिक्षणाची व्यवस्था असेल लोकांसाठी तरुणांसाठी शेतकऱ्यांच्या पोरांसाठी उद्योगधंदे निर्माण करण्याचा प्रश्न असेल या ठिकाणी नोकऱ्याच्या संध्या असतील आरोग्य व्यवस्था असतील शिक्षण व्यवस्था असतील या गोष्टीवर आम्ही भर देणार आहोत.
इतर उमेदवारांच्या तुलनेत तुम्ही कशा पद्धतीने सक्षम आहात तुम्ही शिकलेले आहात?
मी मतदारांना एकच सांगू शकतो की मी तुमच्यासाठी वेळ प्रसंगी मरायला सुद्धा तयार आहे. तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी. रावसाहेब दानवेंनी कल्याण काळेंनी येऊन फक्त सांगावं की आम्ही तुमच्यासाठी वेळ प्रसंगी रस्त्यावर यायला तयार आहे. एसीच्या गाड्यात आणि एसीच्या बंगल्यातून बाहेर यायला सुद्धा ते तयार नाही एवढंच काय तर फोन सुद्धा ते घेत नाही. हेच माझी ताकद आहे आणि हेच मी जनतेला सांगतो. भरपूर असा उत्साह आहे. सगळेजण म्हणताय तुम्ही फक्त उभे राहा. कुठल्याही आमिषाला बळी पडू नका. कोणाही काहीही म्हटलं तर तुमच्यामध्ये आम्हाला एक आंदोलन करता दिसतो. आम्हाला तुमच्यामध्ये जरांगे पाटील दिसतात. आम्हाला तुमच्यामुळे तुमच्यामध्ये आमचं भविष्य दिसतं. आणि आता काहीही झालं तरी तुम्ही माघार घेऊ नका. एकच विनंती बार बार मला सगळेजण करताय.